मी नितिन काशीनाथ पाटील, मी 2007चा IAS officer आहे आणि सध्या मी सचिव मानव हक्क आयोग मुंबई इथं मी कार्यरत आहे आणि महाराष्ट्राचं मानव हक्क आयोग अंतर्गत जे काही काम चालते त्याचं मी कामकाज पाहतो. महाराष्ट्रामध्ये जर आदिवासी विभाग जर आपण बघितला तर आदिवासी विभागामध्ये कातकरी, कोलाम आणि माडिया गोंड हे आदिम जमातीचे आणि पारधी हे चार समाजाचे जे काही प्रवर्ग आहे हे अत्यंत गरिबीमध्ये अटकलेलं आहे आणि प्रगती होत आहे, पण या समाजाची प्रगती होण्याच्या ऐवजी ती खुंटतच चाललेली आहे. शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोचत नाही. मुख्य कारण जे आम्हाला दिसतंय, कातकरी समाजांच्या बाबतीत आम्ही थोडासा विस्तृत अभ्यास करायचा प्रयत्न केला तर या लोकांकडे आधार कार्डच नाही आणि आधार कार्डच नाही तर त्यांना आश्रमशाळेचे फायदे मिळत नाही. शाळेमध्ये मुलं गेले तर त्यांना पुस्तकं मिळत नाही. ICDSमध्ये गेले तर त्या गरोदर आणि स्तनदा मातांना आहार मिळत नाही. का? तर आधार कार्ड नाही. आणि आधार कार्ड का नाही तर त्याचे भरपूर प्रकार. 18 वर्षाखालील लग्न होणे, त्याच्यामुळे शासकीय कर्मचारी आणि विचार करणे की खरोखर यांची नोंद करायची किंवा नाही. स्थलांतरण मोठ्या प्रमाणात होते आणि या स्थलांतरणामध्ये वीटभट्टीवरती जन्म होतो मुलाचा आणि त्याची नोंद होत नाही. या समाजाच्या लोकांना हेही माहीत नसतं की मूल जन्माला आलं का मृत्यू झाला तर त्याची नोंद करायची असते. आणि काही काही भागात तर असंही दिसलेलं आहे की अशा परिस्थितीत शासनाने वेगवेगळे GR काढून सुद्धा स्थानिक स्तरावरचे अधिकारी हे सर्टिफाय करून द्यायला तयार नाही की हा कातकरी आहे, हा कोलाम आहे आणि त्याच्यामुळे त्यांना आधार कार्ड मिळत नाही. जातीचा दाखला मोठ्या प्रमाणावर, अशाच खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे. आता कातकरी समाजाच्या बाबतीत तर गव्हर्नमेंटने एक GR काढलेला आहे, तर तिकडं थोडासा रिलीफ मिळालेला आहे. पण आता भील समाज जर तुम्ही बघितला तर भील समाजामध्ये जे लोक स्थलांतरित झाले, OTSP एरियामध्ये आले, त्यांच्याकडे पुरावेच नाही आणि पुरावेच नाही तर त्यांना जातीचा दाखला मिळत नाही. आणि आपण तर म्हणतो की 9% आरक्षण आपण ट्रायबल डिपार्टमेंटसाठी ठेवलेलं आहे, त्यांच्यासाठी 9%चा फंड ठेवलेला आहे. मग हा 9%चा फंड हा निवडक जेवढे आदिवासी लोक आहे ज्यांना जातीचा दाखला मिळालेला आहे त्यांच्यापुरते तो मर्यादित राहतो आणि जे लोक सुटलेले आहेत आदिवासीच्या दाखल्यापासून त्यांच्यापासून ते वंचित राहतात. आणि नुसतं तेवढंच नव्हे तर हे लोक मग ओपनमध्ये जातात आणि ओपनमध्ये कॉम्पिटिशन मिळणं तर अत्यंत अजूनच बिकट परिस्थिती होऊन जाते. आपली शैक्षणिक व्यवस्था आपण जी तयार केलेली आहे त्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये BA, BCom, BSc अशा प्रकारच्या शिक्षणाला जास्त महत्त्व देऊन टाकलेलं आहे. व्यावहारिक शिक्षणला शून्य महत्त्व देऊन टाकलेलं आहे. त्याच्यामुळे 15 वर्ष मूल शिक्षण झाल्यानंतर जेव्हा तो ग्रॅज्युएट होतो आणि तो कॉम्पिटिशनमध्ये उतरतो आणि जर त्याच्याकडे जातीचा दाखला नसेल आणि असला जरी तरी आदिवासी विभागामध्येच काही काही प्रगतिशील आदिवासी झालेले आहेत, त्यांना आधी जर जॉब मिळून जातो कारण त्यांना मार्क जास्त असतात आणि इतर लोकांना मार्क कमी असल्यामुळे त्यांना जॉब मिळत नाही. तर अशा पद्धतीने जे शिक्षणमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणावरती अडचण झालेली आहे. आरोग्याच्या बाबतीत आपण जर विचार केला ती पारंपरिक त्यांच्या रूढी होत्या, परंपरा होत्या, त्या लोकांना माहिती होतं की कुठल्या आजारावरती काय करायचं काय नाही करायचं आणि स्थानिक स्तरावरचे कुठल्या जडीबुटीचा वापर करायचा आणि ते दुरुस्त व्हायचं. आता अशा प्रकारच्या ज्ञानाला आता सरकार खोल ठरवते आणि सरकार ठोक ठरवते आणि नंतर ॲलोपॅथी बेस्ड आता हेल्थ सिस्टीम आल्यामुळे या पारंपरिक ज्ञानाला तिलांजली मिळायला लागलेली आहे. अन्यथा असं बघण्यात आलेलं आहे की कातकरी समाजामध्ये कोविडच्या काळामध्ये मी काही कातकरी कुटुंबांमध्ये हिंडायला गेलो होतो, तर असं दिसलं की त्या समाजामध्ये कुठंही कोविडचं प्रमाण मला दिसलंच नाही. नुसतं तेवढंच नव्हे तर तिकडं मृत्यूचा दरही शून्य होता. का? तर त्यांच्या पारंपरिक पद्धती, जे खाणं पिणं, त्यांना कंदमुळांची माहिती होती आणि काय खायचं काय नाही खायचं आणि श्रमाचं आधारावरती जीवन.
आणि त्या श्रमाच्या आधारावरती जीवनमुळे जिथं हातपाय चालतात, घाम निघतो, अशा जीवनामुळे ते सुदृढ होते आणि त्यांची जी इम्युनिटी सिस्टीम आहे ही खूप खरं म्हणजे ती चांगली होती. प्रथा, परंपरा, रूढी. आता नवरा बायकोचं भांडण झालं आदिवासी विभागामध्ये, तर आपण म्हणतो त्यांना की तुम्ही आता कोर्टामध्ये जा. आणि कोर्टात तालुका स्तरावरचं का जिल्हा स्तरावरच्या कोर्टात जायला यायलाच खूप लांब खर्च आहे आणि तिकडं वकील लावावा लागतो. आधी पारंपरिक पंचायती होत्या आणि चांगल्या का वाईट पद्धतीने का असेना, पण काहीतरी एक निर्णय आणि पटकन लागायचा. पण आता त्या सिस्टीमसुद्धा मोडायला लागलेल्या आहे. म्हणून गांधीजींनी मोठ्या प्रमाणावरती नई तालीमबद्दल बोलले होते शिक्षण प्रणालीमध्ये. त्या नेहरूजींनी पंचशील स्कीमचा एक उल्लेख केला की आदिवासींना पंचशील करायचा प्रयत्न करा, तुमची परंपरा त्यांच्यावरती लादायचा प्रयत्न करू नका. आता ते सुद्धा थोडंफार प्रमाणात कमी व्हायला लागलेलं आहे. तर अशाप्रमाणे आदिवासींचे जे प्रश्न आहे ते दिवसेंदिवस अजून जटिल होत चाललेले आहे. आदिवासी विकास विभाग थोड्याफार प्रमाणात काम करत आहे, पण आदिवासी विकास विभागामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने स्कीम्स राबवल्या जात आहेत त्या पद्धतीमुळे सुद्धा खरोखर गरिबातल्या गरीब लोकांपर्यंत बेनिफिट्स खरोखर जातात का, हा खरोखर संशोधनाचा विषय निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत थोड्याफार प्रमाणात क्रांती निर्माण करायची असेल आपल्याला, तर अधिकाऱ्यांनी आणि पॉलिटिकल लीडर्सनी खालच्या समाजापर्यंत जाऊन त्यांच्याशी इंटरॅक्शन केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की कुठं काय चुकते आहे. आणि हे सगळं समजून घेतल्यानंतर मग पॉलिसीज निर्माण केल्या आणि त्या प्रकारच्या इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न केलं तर कदाचित थोड्याफार प्रमाणात चांगले दिवस येतील असं मला वाटते. आत्ता काहीच झालेलं नाही असं नाही, बऱ्यापैकी प्रगती झालेली आहे, पण पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाही आहे आणि त्यासाठी अजून भरपूर काही झडावं लागेल. 50 ते 100 वर्ष अजून आपल्याला याच मुद्द्यावरती काम करावं लागेल, तेव्हा कुठं भारताला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालेलं आहे असं आपल्याला समजता येईल. धन्यवाद.